माजी मुख्यमंत्री UddhavThackeray आणि त्यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांच्या विरोधामध्ये eknathshinde गटाचे मंत्री भरत गोगावले यांनी वादग्रस्त विधान करून ShivSena फुटीला रश्मी ठाकरेच कारणीभूत असल्याचा आरोप केला आहे. या वक्तव्याच्या निषेधात सोलापूर शहर जिल्हा ShivSena आणि महिला आघाडीच्या वतीनं सोमवारी सात रस्ता येथे तीव्र धरणे आंदोलन केले. यावेळी गोगावले यांच्या प्रतिमेस जोडमार आंदोलन करून महिला आघाडीच्या वतीनं गोगावले यांना बांगड्यांचा आहेर भेट देण्यात आला आहे. यावेळी ShivSena ठाकरे पक्षाच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड यांनी रश्मी वहिनींबद्दल बोलाल तर याद राखा, जीभ हासडून हातात देऊ असा इशारा दिलाय. तर जिल्हाप्रमुख संतोष ना पाटील म्हणालेत, भरत गोगावले इन यांची पुन्हा एकदा असं विधान केलं तर त्यांना चोख प्रत्युत्तर देण्यात येईल. पदाच्या लालसेपोटी त्यांनी हे बेताल वक्तव्य केले. सत्तेसाठी ShivSena पक्षाशी गद्दार करणाऱ्यांनी गोगावले यांनी जनाची नाही तर मनाची तरी लाज बाळगली पाहिजे. पदाच्या लालसेपोटी बेताल वक्तव्य करणाऱ्या गोगावले यांचा धिक्कार असो आदी अशा आशयाच्या घोषणा यावेळी देण्यात आल्या. यावेळी उपजिल्हा प्रमुख रविकांत कांबळे, खंडू सलगर, शिवा माळी, इलियास शेख, सत्तार शेख, कबीर शेख, शहर संघटिका प्रीती नायर, मीनल दास, उपशहर संघटक मीनाक्षी गवळी, मीना सुरवसे आणि राठोड आदी उपस्थित होत्या.